कलंबा येथे भूमिपूजन. काटोल तालुक्यातील कलंबा येथे दहा लक्ष रुपयाच्या कामाचे भूमिपूजन आमदार चरणसिंग ठाकूर यांच्या हस्ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. कलंबाचे सरपंच पंचभाई, माजी जिल्हा परिषद सदस्य समीर उमक, महामंत्री दिनेश ठाकरे, उपसभापती गंगाधर झेडके, डोमा डोपरे यांनी कुदळ मारून भूमिपूजन केले. गावचे सरपंच पंचभाई यांनी भूमिपूजन प्रसंगी गावातील अपूर्ण असलेली कामे आणि कबीरकुटीच्या बांधकामाकरिता निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली. तर आमदार यांनी गाव दत्तक घेण्यासाठी आपण सर्व गावातील नागरिक एकत्र या आणि निर्णय घ्या. मी आपल्या सेवेत कामदार म्हणून, आमदार नाही तर कामदार म्हणून काम करणार, अशी प्रतिक्रिया दिली. बघूया याचा सविस्तर रिपोर्ट.
राजकारण विकासाशी कोणाशी संबंध नाही आहे. पण चला, आता आम्ही तुमच्या पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे, तरी आम्हाला तुमच्याकडून खूप विकासाचे जनक म्हणून तुम्ही ओळखल्या जातात काटोल क्षेत्रात. तरी आमच्या गावाकरता विकासाचे काम भरपूर पेंडिंग आहे, जसं की रोड, नाल्या. वार्ड नंबर एक मध्ये तिकडे म्हणजे नाल्या नाही आहे आजपर्यंत, रोड नाही आहे बरेचसे तिकडल्या वस्तीमध्ये. जसे बौद्ध विहार सगळे अर्धवट पडलेले आहे आमच्या गावामध्ये. सगळ्यात मेन म्हणजे बौद्ध विहार सगळ्यात अर्धवट आहे. शाळेचं शाळेचं पहिल्या नंबरवर बक्षीस आम्ही न घेतलेलं आहे मागच्या वर्षी. तरी शाळेमध्ये इथनं जाता जाता सगळ्या पायाला मात्या वगैरे ते गठ्ठूचं काम सगळं बाकी आहे. म्हणजे असे भरपूरशी विकास कामं आमच्या गावामध्ये बाकी आहे. तरी आम्हाला हीच आशा आहे की आमदार साहेब यांच्याकडून की विकास कामं आमच्याकडे झाले पाहिजे. या आशेनं आम्ही सगळे गावकरी तुमच्यासोबत आहे आणि राहू. कबीरकुटी हा मेन म्हणजे आमचं कबीरकुटी हा सगळ्यात जुना मुद्दा आहे पन्नास वर्षापासूनचा. याच्यामध्ये आम्ही सगळं लोकवर्गणीतून जमा करून सगळे आम्ही सगळ्या गावकरींनी त्याच्यामध्ये आम्ही स्लॅबचं काम पूर्ण केलेलं आहे. तरी आता समोरची अशी आशा आहे की सम आमदार साहेब यांच्याकडून काही आम्हाला निधी उपलब्ध होईल तर त्याच्यामध्ये आम्ही कामं करू. मेन म्हणजे आम्हाला सर वॉटर फिल्टर, आमची एक पाणी वॉटर सप्लायची विहीर आहे, ती नदीला लागून आहे. तर या दिवसामध्ये त्याचा काय होते, कधी कधी गढूळ पाणी, कधी कधी तरी आम्ही ते ॲडजस्ट करतो. तरी आमच्याकडे पेशंट वगैरे काही आहे नाही सात रोगीचे पावसाळ्यात. तरी एक वॉटर फिल्टर वगैरे या चौकात तुमच्या नावाचं लागून जाईल व आर ओ ए टी एम, तर ते अजून चांगलं होऊन जाईल आमच्या गावासाठी, म्हणजे बारिशमध्ये त्याचा फायदा होऊन जाईल. आणि तो पूल तो साहेबांनी सांगितलं आम्हाला त्या दिवशी आम्ही गेलो तेव्हा तुमचा मंजूर आहे म्हणून हा पाच कोटी टाकले, याचा आभार आहे आम्हाला. जुना वाढवणा कारला रोड आहे, त्याच्यामध्ये तो अर्धवट आहे, तो आम्हाला शॉर्टकट पडते काटोलला जायला. जे संदीप भाऊ तुम्ही जी बांधणी केली होती त्याच्या समोर जाऊन ते अर्धवट राहिली आहे काटोलपर्यंत, कारल्याकडे जाणारी. एवढंच म्हणतो आणि आपले दोन शब्द.
शांतीचा संदेश देणारे संत कबीर, घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कलंबा येथील विकास कामाच्या भूमिपूजन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले <clears throat> जिल्ह्याचे महामंत्री दिनेशजी ठाकरे, समीरजी उमप, या गावचे सरपंच प्रवीण पंचभाई सोबत आलेले सगळे कार्यकर्ते, उपस्थित मित्रांनो, आज पुष्कळ दिवसानंतर या गावामध्ये यायला भेटलं. पंचभाई इकडे आला म्हणून आम्हाला इकडे यायला भेटलं, आहे की नाही? आतापर्यंत सगळे तिकडेच होते, आम्ही आलो म्हणजे वाटल्यासारखं वाटे इथे. असा पद्धतीचा हा प्रकार लोकशाहीमध्ये न शोभणार आहे असं माझं वैयक्तिक मत त्या ठिकाणी आहे. आता समीर भाऊनं सांगितलं तुम्ही पालकत्व घ्या आहे गावचं. आता समीर भाऊ या गावाला विचारून हे मला दत्तक घेते का? तर बाजू दोन्हीकडून चालली पाहिजे. हे दत्तक घेत असाल तर मग गाव कसं बनवायचं आणि हा परिसर कसा बनवायचा ते माझ्यावर सोडा, पण पहिले तुम्ही ठरवून घ्या की मला दत्तक चालते का. म्हणून आज रात्री एक मीटिंग घ्या आणि त्याच्यामध्ये ठरवून घ्या सगळेजण तर आमदाराला आपण दत्तक घेतलेलं आहे, तर तुम्ही जर दत्तक घेतलं तर मग तुम्हाला काही सांगायची गरज त्या ठिकाणी पडणार नाही. ह्या गावाची आजूबाजूचं जे काही आहे ते सगळं मी पाहून घेईन त्या ठिकाणी, कारण की त्या क्षमतेनं काम करण्याची परमेश्वरानं मला शक्ती त्या ठिकाणी आपल्या आशीर्वादानं दिलेली आहे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी चिंता करण्याची गरज नाही. पण दत्तक नाही घेतलं तरी मी या गावामध्ये आज आलो आहे तर हे समजून घ्या की हे राहिलेलं जे काही आहे ते माझ्या हिश्श्यावर होतं, ते मी पूर्ण करणार आहे त्या ठिकाणी. मग तो रस्ता असे, मग तो कबीर कुटी असे, मग ते बाजूच्या पान्नी असे, आठवले साहेबांनी काही पान्नी सांगितलेले आहे. हे सरकार तुम्हाला विकासाचं काम करण्याकरता हे सरकार देशामध्येही आलेलं आहे, स्वाभिमानानं त्या ठिकाणी जगण्याकरता संदेश देण्याकरताही आलेला आहे आणि या जगाच्या पाठीवर आपलं नाव दोन हजार सत्तेचाळीस मध्ये जगाच्या पाठीवरचं नेतृत्व करणारा देश निर्माण करण्याकरता नरेंद्र मोदीजींच्या रूपामध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी सगळ्या क्षेत्राकरता काम करत आहे. मग ते चुलीपासून असो किंवा शेतकऱ्याचं असो किंवा बेरोजगाराचं असो, सगळ्यांच्या कल्याणासाठी काम करण्याचा संकल्प घेऊन हे सरकार काम करत आहे. या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या रूपाने त्या ठिकाणी सरकार आलं. आपण पाहत आहोत कशा पद्धतीचे निर्णय आपल्या हिताचे त्या ठिकाणी होत आहे. मोठी योजना आपल्याकरता त्या ठिकाणी केंद्राची आली, सगळ्याला घर मिळालं पाहिजे पंतप्रधान आवास योजनेचं. त्या घराच्या संबंधी आपल्या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माझी विनंती आपण सगळ्यांना राहणार आहे की हे घरकुल सगळ्यांना त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. सरपंचाकडून दोन अपेक्षा या ठिकाणी मी निश्चितपणे करायची. एक अपेक्षा आहे की प्रत्येकाला घर त्या ठिकाणी मिळालं पाहिजे, कारण की आतापर्यंत आजोबा त्या ठिकाणी अर्ज करत होता ग्रामपंचायतमध्ये, त्याच्या नातवाला घर भेटत होतं, अशा पद्धतीची पद्धत होती.
पण आता ज्यांना मागितलं त्याला घर देण्याची आता सरकारची तयारी त्या ठिकाणी आहे आणि म्हणून प्रत्येक गरीबाला त्या ठिकाणी घर कसं मिळेल याकरता आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. कारण की घरा घर मिळालं तर त्याला छत मिळा मिळेल तर त्याच्यासारखा दुसरा आशीर्वाद तुमच्याकरता त्या ठिकाणी राहणार नाही. दुसरं माझी विनंती तुम्हाला आहे की या गावामध्ये जितके म्हातारे आहेत, काही म्हातारे संजय निराधार योजनेमध्ये त्या ठिकाणी मदत मागतात, तर ते कोणाकोणाचं त्या ठिकाणी केवायसी त्या ठिकाणी गडबड होते किंवा त्याच्या खात्यामध्ये गडबड होते, त्याला पैसे मिळत नाही, तर त्याला त्याच्या घरी जाऊन त्याला आस्थेने विचारपूस करून त्याचे कागदपत्र आपण त्याचे अप टू डेट करण्याकरता त्याला सहकार्य केलं पाहिजे. आणि त्याच्यावरही त्याचं काम होत नसेल तर तुम्ही नव्यानं त्याचा फॉर्म भरा, तो माझ्याकडे आणून द्या, पंधरा दिवसामध्ये त्याच्या खात्यावर पैसे टाकण्याची जबाबदारी ही माझी त्या ठिकाणी राहणार आहे. म्हातारपणामध्ये त्याला तितका आधार मिळावा याकरता सुद्धा आपण त्या ठिकाणी काम करावं अशी माझी तुम्हाला या ठिकाणी विनंती आहे. पांदन रस्त्याचा मोठा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतला, शेतकऱ्यांना पांदन मिळायला पाहिजे म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपले जे पालकमंत्री आहेत चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना त्या समितीचा अध्यक्ष केलेला आहे आणि एक नवीन एस ओ पी आता महाराष्ट्र शासन त्या ठिकाणी जाहीर करणार आहे. त्याच्या माध्यमातून आमदाराच्या अध्यक्षतेखाली निर्वाचन क्षेत्राची पांदनची कमिटी राहील, त्याच्यामध्ये तहसीलदार सचिव राहणार आहे आणि सगळ्या विभागाचे बांधकाम अभियंता, उपअभियंता हे सदस्य राहणार आहे आणि पोलीसचे अधिकारी त्या ठिकाणी या कमिटीमध्ये सदस्य राहणार आहे. म्हणून आता अडवण्याचं धोरण कोणीही त्या ठिकाणी स्वीकार स्वीकारलं तर ती दंडात्मक कारवाई त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आता पाणी अडवण्याचं काम आणि पाणी थांबवण्याचं काम पुढच्या काळामध्ये तुम्हाला आठवणे साहेब त्या ठिकाणी दिसणार नाही आणि त्याकरता सरकारने कठोर निर्णय घेतलेला आहे. तो याकरता घेतलेला आहे की शेतामध्ये निसर्गाच्या तावडीतून कसं तरी पीक आपल्या घरापर्यंत आणायचं, पण तेही त्याला जर त्या सवलतीनं आणता येत नसेल तर हे दुर्दैव आहे. अशा पद्धतीचा निर्णय शासनानं त्या ठिकाणी घेतला आणि त्याला पक्के रस्ते त्या शेतापर्यंत करून द्यायचे अशा प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी घेतला आहे. पहिले कच्ची पांदन मुरमाची करायची, दुसऱ्या वर्षी खडीकरण करायचं आणि तिसऱ्या वर्षी त्याच्यावर डांबरीकरण करून त्याला मजबूत रस्ता उपलब्ध करून द्यायचा, अशा प्रकारचं काम सरकारनं त्या ठिकाणी हाती घेतलेलं आहे. त्याची सुरुवात लवकरच आता महिनाभराच्या आतमध्ये या संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून एकही पांदन आपली त्या ठिकाणी शिल्लक राहणार नाही. राहिला रस्ता एक आपला कारल्याला जाण्याचा, तर मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करतो की पुढच्या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये जेव्हा येईल तर त्या रस्त्याचं मी उद्घाटन करायला येणार आहे. म्हणजे भूमिपूजन नाही करणार मी मधात, डायरेक्ट उद्घाटन करायला या ठिकाणी येणार आहे. आजची तारीख लिहून घ्या, त्या दिवशी त्या रस्त्याचं मी चरणसिंग ठाकूर म्हणून उद्घाटन करील, हे डोमा पाटील आपल्याला मी या ठिकाणी सांगतो.
म्हणून काम करणं हे आमचं ध्येय आम्ही ठरवलेलं असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने चांगले बंधारे झाले पाहिजे, शेतकऱ्याला दोन वेळचं पाणी त्या ठिकाणी शेताला मिळालं पाहिजे, अशा प्रकारचे प्रकल्प सुद्धा आपल्या भागामध्ये आणण्याचं काम पुढील काही दिवसामध्ये आपल्याला कोची प्रकल्पाचं पाणी आपल्याला कन्हान बॅरेजमधून ते पाणी सावनेर मार्गे आपल्या भागामध्ये येणार आहे आणि ते येनवा सर्कलला पुरेसं पाणी शेतीला त्या ठिकाणी दिलं जाणार आहे पाईपलाईनच्या द्वारे. सतराशे कोटी रुपयाचं त्या प्रकल्पाचं भूमिपूजन लवकरच आपल्या लाडले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे त्या ठिकाणी करणार आहे आणि त्या प्रकल्पाचं काम सुरू होऊन येनवा सर्कल, सावरगाव सर्कल या दोन सर्कलला पुरेसं शेतीला पाणी मिळेल इतकं पाणी आपल्या शेतीकरता त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि दुसरा आपला आपलं पाहत होतो का विदर्भामध्ये शेतकरी आत्महत्या करत होता. पाच जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी मोठी आपली दुर्दशा त्या ठिकाणी शेतकऱ्याची होत होती आणि म्हणून नळगंगा जळगंगा योजना त्या ठिकाणी आणली आणि त्या योजनेमध्ये पाच जिल्हे होते. आता सहाव्या जिल्ह्याचं काटोल निर्वाचन क्षेत्र त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून त्या त्यामध्ये आता काटोल निर्वाचन क्षेत्राचा समावेश माननीय मुख्यमंत्र्यांनी केला आणि अपर वर्ध्यात कालव्यातून एक कॅनल टाकून आपल्या निर्वाचन क्षेत्राला पुरेसं पाणी सगळ्या शेतीला मिळेल अशा प्रकारचा प्रकल्प त्या ठिकाणी हाती घेतलेला आहे आणि म्हणून या भागातला शेतकरी सुद्धा त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये सुखी होणार आहे अशा प्रकारचा संकल्प करून हे सरकार त्या ठिकाणी काम करत आहे. आणि म्हणून बांधवांनो, माझी विनंती आहे की आता हे सरकार आश्वासनावर चालवणारं नाही आहे. आपण पाहिला वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून आपण सगळ्यांना मदत करतो. शेतकऱ्याला त्या ठिकाणी विजेचा त्रास होत होता, त्याचे विजेचं बिल त्या ठिकाणी चाळीस पंचेचाळीस हजार कोटी रुपये माफ केले आणि आता सगळ्याकडे त्या ठिकाणी गावठाणचे फीडर त्या ठिकाणी लावल्यानंतर पुढच्या सहा आठ महिन्यानंतर शेतकऱ्यांना बारा तास त्या ठिकाणी शेतीला दिवसाची लाईन त्या ठिकाणी पुरेशी त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. मग त्यांना रात्रीचं त्या ठिकाणी शेतीमध्ये जायची आणि पाली ओढल्याची त्या ठिकाणी गरज राहणार नाही. अशा प्रकारे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सगळं काम त्या ठिकाणी या राज्यामध्ये सुरू आहे आणि म्हणून बांधवांनो, माझी विनंती त्या ठिकाणी आहे की काम करणाऱ्याच्या पाठीमागे राहण्याची आपण त्या ठिकाणी कुठंतरी एक सुरुवात केली पाहिजे, कारण की आपल्याला सगळ्यांना मिळून या देशाला पुढे न्यायचं आहे, आपल्या परिसराला पुढे न्यायचं आहे, आपल्या गावाला पुढे न्यायचं आहे आणि लहान लहान संकुचित भावना त्या ठिकाणी ठेवून आपण किती दिवस आपण आपला काळ त्या ठिकाणी, हे जुना काळ होता, म्हातारी मंडळी होती, आता सगळे नवीन जनरेशन आलेलं आहे, नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे. शेतीमध्ये सुद्धा ए आयची टेक्नॉलॉजी आता आलेली आहे की शेतीला आता पराठीच्या झाडाला काय पाहिजे काय नाही पाहिजे, संध्याकाळी कोणती बिमारी येणार आहे, सकाळी कोणती बिमारी येणार आहे, त्याला उद्याचं खात कोणतं टाकायचं आहे, कोणता फवारा मारायचा आहे, सगळं तंत्रज्ञान आपल्याकडे कडे त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि कालच त्या ठिकाणी एक देशाची एक शास्त्रज्ञ श्री भटनागर यांनी त्या ठिकाणी सुचवल्याप्रमाणे सातनवरी गावाला त्या ठिकाणी दत्तक घेतलेला आहे. त्यांनी चोवीस तासामध्ये त्या ठिकाणी टावर उभं करून त्या गावाला संपूर्ण काळाकरता आता वायफाय करून दिलेला आहे. शंभर टक्के त्या ठिकाणी त्या गावाला आणि प्रत्येक त्या शेतामध्ये त्या ठिकाणी ए आयची टेक्नॉलॉजी लावून टाकलेली आहे आणि तिथं पाहण्याकरता आता लोक जात आहेत. तर तीच टेक्नॉलॉजी आपल्याला पूर्ण निर्वाचन क्षेत्रामध्ये आता पुढच्या काळामध्ये वापरून आपल्या शेतीचे दिवस आपल्याला कसे चांगले होतील त्याकरता आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून हे सगळं करण्याकरता आपण सगळ्यांनी ज्याला ज्याला ज्या ज्या पदावर ज्या ठिकाणी जबाबदारी मिळाली आहे, समाजाला शेवटी विश्वास पाहिजे. आता मला सांगा, इतकं घर घरकुलाची योजना आहे आणि एखाद्याला त्या ठिकाणी घर मिळत नसेल तर तो सरकारबद्दल काय भावना ठेवणार आहे? म्हणून ग्रामपंचायतच्या स्तरावर, पंचायत समितीच्या स्तरावर आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा पुढाकार घेऊन प्रत्येक लाभार्थीला त्या ठिकाणी घर मिळेल अशा प्रकारचं काम आपण त्या ठिकाणी करावं. प्रत्येकाला त्या ठिकाणी संजय निराधारच्या योजनेचा त्या ठिकाणी म्हातारपणामध्ये त्याला आधार मिळेल अशा प्रकारचं काम पुढाकारांना आपण सगळ्यांनी केलं पाहिजे आणि सगळं मिळून आपल्या क्षेत्राला पुढे नेण्याकरता आपण पुढे आलं पाहिजे, इतकीच विनंती त्या ठिकाणी करतो. डोमा पाटलांनी या ठिकाणी जी इच्छा व्यक्त केलेली आहे, राहिलेलं काम कबीर कुटीचं लवकरच तुम्ही एक आर्किटेक्ट कडून त्याचं चांगलं डिझाईन करा, दोन कोटी रुपयाचा प्रस्ताव तयार करा, त्याला निधी उपलब्ध करून देण्याचं काम मी लवकर त्या ठिकाणी करेल. माझा स्वभाव एक ठरलेला स्वभाव आहे, मी जे बोलील ते केल्याशिवाय राहणार नाही, परंतु तुम्ही त्या पद्धतीनं त्याच्या मागं लागून त्या ठिकाणी ते काम करून घ्या. या क्षेत्राला चांगले दिवस येणार आहेत, त्याकरता आपण सगळ्यांनी सहकार्याची भूमिका ठेवून पुढील काळामध्ये भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही आणि ह्या भारतीय जनता पार्टीचं सरकार त्या ठिकाणी लोककल्याणासाठी पुढं येऊन आपल्याला त्या ठिकाणी सहकार्य करणार आहे. आणि म्हणून आपण जो काही आशीर्वाद दिलेला आहे, काही लोकांनी काही कंजूसी केली असेल तरी मी आपल्या परिवाराचा सदस्य त्या ठिकाणी आहे. मी काही तुमचा आमदार नाही आहे, मी तुमचा कामदार आहे आणि कामदाराचं काम आहे या निर्वाचन क्षेत्राचं पारणं फेडणं. आणि म्हणून या पाच वर्षामध्ये या निर्वाचन क्षेत्राला महाराष्ट्राचं अग्रगण्य निर्वाचन क्षेत्र म्हणून त्या ठिकाणी विकासाच्या माध्यमातून तुम्हाला पाहावयास मिळेल, इतकीच त्या ठिकाणी आपल्याला आश्वासन देतो. आपण या ठिकाणी आमचा सत्कार केला, या सत्कारामधून जो काही विश्वास व्यक्त केलेला आहे त्याच्यातून जी काही शक्ती मिळेल ती शक्ती कबीर महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.